एक तर डिजिटल युगच आलं जे अत्यंत म्हणजे ती पूर्ण प्रक्रियाच बदलली ग काही लोकांना लोकांची जी कामं आहेत ती आता नाहीच उरलेली म्हणजे नेगेटिव्ह कटर्स एक स्पेसिफिक आणि फार मौलाचं काम होतं एक ते एका जमान्यात आणि ते सगळे नेगेटिव्ह कटर्स म्हणजे त्यांचं काही कामच राहिलेलं नाही कारण नेगेटिव्हच नाही तर तिथे काय काम करणार ते काही काही गोष्टींमध्ये असे दिग्दर्शक आहेत किंवा सिनेमॅटोग्राफर्स आहेत त्यांनी तांत्रिक आपल्यात बदल घडवून शिकून मग ते अपडेट झाले त्यामुळे ते दोन्ही युगात काम करू शकतात आधीच्या आणि आताच्या पण बरेच असे गोष्ट म्हणजे जे एडिटर्स फक्त वरच काम करायचे त्यांना एविड आल्यानंतर डिजिटल ला ते जे ऍडजस्ट होऊ शकले नाही मग ते कुठलं काम करणार होते तर हे जे मूलभूत बदल झालेत ना आपल्या इंडस्ट्रीमध्ये ते एकतर शिकण्याची खूप गरज आहे त्यामुळेच मी स्वतःला म्हणजे असं लिमिट नाही केलं मला कुठलंही काम कुठल्याही माध्यमात आलं तरी ते स्वीकारायची इच्छा असते माझी नवीन लोकांबरोबर काम करायची मजा आहे एक कारण त्यांना सगळंच माहिती असतं असतो दिग्गज आणि दोघांकडून शिकायला मिळतं त्यामुळे ते ती एक मस्त प्रक्रिया आहे आणि मला असं वाटतं की फक्त तू म्हणालीस की काय तुला आवडत नाही हे बदल झालेला ते मला वाटतं की चित्रपट सेल्युलॉइडचा जो आनंद आहे ना तो आपण कुठलाही चित्रपट पाहिल्यानंतर जे डेप्थ आपल्याला अप, सेल्युलॉइडवर दिसतं ना हुँ। ते सम मला मला डिजिटलमध्ये ती मजा येत नाही मला असं खूप फ्लॅट वाटतं कितीही त्याच्यामध्ये अनेक खूप अप्रतिम चित्रपट झाले आहेत डिजिटलवर पण तरीही समाव ते एक पूर्वीचा सेल्युलॉइडचा कुठलाही चित्रपट सुरू झाला ना की एक काहीतरी वेगळंच वाटतं ते विश्व आणि त्याची एक जादू वेगळी होती ती मला आजही असं वाटत नाही की डिजिटल युगात मला दिसती ती सो so, ते एक वाईट वाटतं की अजूनही ऍक्च्युअली जर त्याचा बॅलन्स आपण करू शकलो की रॉस्टॉक वापरून सेल्युलॉइडवर आपण चित्रपट काढायचे पण ते इतके महाग आहेत आता की ते म्हणजे आपण करूच शकत नाही ती प्रक्रिया बंद झाली लॅब्स बंद झाले सॅड एक युगच समाप्त झालं बरोबर आता जसं आपण आता इंडस्ट्री विषयी बोलतोय आता खूप ऑप्शन्स आहेत ऑडिशन देताना तुम्ही घरात ऑडिशन देऊ शकता व्हिडिओ क्लिप पाठवून सगळं करू शकता पण तुमच्या वेळी तुम्ही जेव्हा सुरुवात केली तुम्हाला तुमची ऑडिशन आठवते पहिली मला आणि रिजेक्शन आणि मग रिजेक्शनच कारण माझे ऑडिशन इतके वाईट होते हमाप के हे कोण सोडल्यास बाकी एका मी एका कुठल्या तरी मालिकेच्या ऑडिशनसाठी खूप पूर्वी गेले होते म्हणजे तेव्हा तर सुरुवात पण झाली नव्हती माझे ऍक्च्युअली अभिनय मी टेलिव्हिजनसाठी कधीच केला नव्हता तेव्हा तर एका मराठी आय थिंक सिरियलसाठीच ऑडिशन घेतली गेली होती आणि तिकडे आम्ही एका छोट्याशा खोलीत ना खूप साऱ्या होतो आणि त्यात सुकन्या कुलकर्णी होती सुकन्या आन... मोने कुलकर्णी कुलकर्णी मोने, आ, कुलकर्नी कुलकर्नी मोने, मोने। <laughs> हा तेव्हा ती कुलकर्णीच होती <laughs> <laughs> आणि त्यावेळेला ऑडिशन झालं आणि माझा अगदीच काहीतरी बेंगळूर असं काहीतरी ऑडिशन मी दिलं आणि ते सगळ्यांच्या समोरच द्यायचं होतं त्यामुळे आम्ही एकमेकांचं ऑडिशन बघत होतो सुकन्या आली आणि काय तिने अप्रतिम ऑडिशन दिलं म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच त्यावेळेला त्या क्षणाला वाटलं की चला आपण बॅगा उचलून घरी जाऊया पण खरंच म्हणजे तिने जे ऑडिशन दिलं होतं ना ते म्हणजे बघण्यासारखं होतं मग सुरभीचं ऑडिशन मी दिलं त्यात काय ओव्हर कॉन्फिडन्स माझा चार पाणी बृहदेश्वर मंदिराबद्दल मला त्यांनी लिहून दिलं होतं की हे पाठ करून कॅमेरा समोर बोलायचंय म्हणून ते आदल्या दिवशी मला पाठवून दिलं होतं सिद्धार्थ काकनी तर ते मी पाठ केलं आणि मला माझ्या स्मृतीवर पूर्ण विश्वास होता की मी खूप छान पद्धतीने ते करणार आणि त्या वयाच्या आत्मविश्वासाने मी कॅमेरा फेस केला मी म्हणायला सुरुवात केली आणि खूप छान सुरुवात झाली वगैरे हसून विसून चार वाक्य झाले आणि मी सगळे विसरले पुढची चार पानं मी विसरली आणि माझं म्हणजे आणि माझ मला हसूच यायला लागलं कारण माझी एकच रिॲक्शन असते <laughs> त्यामुळे मला स्वतःच हसू ये यायला लागलं ला की किती मूर्ख आहे मी की मला कुठला आत्मविश्वास होता आणि काय मला काहीच आठवत नाहीये तर ऑडिशन घेणारे सुनील शानबाग ते थिएटरपासून मी ओळखत होते त्यामुळे मी खूप कम्फर्टेबल होते त्यांच्यावर तर ते म्हणाले नाही नाही बोलत जा स्क्रिप्ट बघून बोलत जा बोलत जा म्हणून मी थांबवलं नाही ऑडिशन स्क्रिप्ट बघितलं हसले ते कर केलं पूर्ण आणि ते झाल्यानंतर मी म्हटलं हे काही मला मिळत नाही हो आणि सिद्धार्थजींनी पण ती ऑडिशन पाहिली आणि म्हणाले की काय म्हणजे किती चुकते ही त्याला <laughs> दिसायला वगैरे ठीक आहे पण चुकते किती ती तर गीता म्हणाली की नाही बघ ती किती चांगली हसतीय म्हणजे तुझ्या oh. धीरगंभीर स्वभावाला से आपल्याला एक हवं आहे एक यु नो you know, एक बॅलन्स आणि वेगळ्या पद्धतीचं एक हो, अप्रोच हो, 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 बरोबर सूत्रसंचालनासाठी बरो, बरो, ती, तो तिचा परफेक्ट हिलाच घेऊया बघ मग मस्त होईल ते तर सिद्धात्मक म्हणाले गीताचं ऐकलं त्यांनी लाखेली आणि म्हणून मला सुरभी मिळाले म्हणजे वाईट ऑडिशन मधून मला सुरभी मिळाली पण सुरभी मी पाहिजे त्यावेळेला टी व्हीवर अर्थात पण त्यातलं थोडं थोडं मला आठवते की तुम्ही एक तर इतकं हिंदी सुंदर वाटायचं कानांना ऐकायला तर मला तो प्रश्न आधी आहे की हिंदी कसं का काय तेवढं त्यावेळेला त्या इतकं छान त्याच्यावर hmm. कमांड आणि त्या पद्धतीने डिलिव्हरी करणं त्याची त्या भाषेची oh. त्या hmm. ते शब्द तसे आले oh. पाहिजेत आणि त्यातही त्या त्या तुम्ही जर उर्दू लहेजा घेऊन बोललात ah. तर समोरच्याला ऐकायला आवडतं कानांना बरं सो oh. so, ते सगळं जे आहे ना मला ते तुमच्याकडनं ऐकायला आवडेल कधी काही चुकायचं का बोलताना किंवा आपण मराठी असल्यामुळे बऱ्याचदा हिंदीमध्ये असं आपली एक हे आहे की तो लहेजा त्याचा मराठी थो। लोकांचा थोडासा टोन येतो मध्ये बोलताना वगैरे असं बोललं हो, हो।, हो। आणि त्यात काही वाईट नाही असं मला वाटतं की आपल्या प्रांतामध्ये जसं वेगवेगळ्या भाषेच्या अनुषंगाने आपण इंग्रजी बोलतो ती आपली भाषा नाही हिंदी ही आपली अप, भाषा नाही आपली मातृभाषा मराठी आहे तरीही आपण हिंदी उत्कृष्ट बोलतो हे काही कमी गोष्ट नाहीये हिंदी लोकांना कुठलीही दुसरी भाषा येत नाही येत नाही कारण आपल्या मत असतात स्वतःच्या हिंदीवर त्यामुळे मी असं म्हणेन की आपण जर हिंदी बोलतोय आणि चांगलं बोलतोय तर ती जमेचीच बाजू आहे त्यात काही न्यूनगंड वाटण्याची गरज नाहीये की आपल्याला नीट ती ते स्पष्ट उच्चार येत नाहीत इनफॅक्ट आपण मराठी खूप आपलं संस्कृत बेस्ड असल्यामुळे आपले उच्चार जरा जास्त स्पष्ट असतात एवढंच बाकी त्याच जरा त्याला थोडीशी धुसर केले ना उच्चार तर ते व्यवस्थित हिंदी येत तर मला लहानपणापासून दुबे जी घरात यायचे oh. आईचे मित्र होते ते त्यांच्याकडून खूप चांगली हिंदी ऐकायची सवय झाली होती oh. त्यामुळे हिंदी चांगली बोलली गेलेली जर आपण ऐकत राहिलो ना oh. तर ते खूप छान पद्धतीने आपण आपल्या बोलण्यात सुद्धा आणू शकतो तर ती एक म्हणजे जेव्हा व्यवसाय म्हणून मी अभिनय पत्करला तेव्हाच मला असं वाटलं आणि आजीज मिर्झा वगैरे ह्यांनी पण म्हंटल की तू वाचत जा हिंदी तू बोलत जा जास्त हिंदी मग तुझ्या हिंदीत जो मराठीपणा आहे तो थोडा थोडा कमी, कमी होईल म्हणजे असं मला वाटतं की आपण कुठल्याही भाषेत जर काम करत असू तर त्या भाषेवर आपला कमांड असला पाहिजे पण त्याचा खूप चांगला एक फायदा मिळतो कारण आपण मग सहजपणे करू शकतो मग आपलं लक्ष त्या भाषेकडे नसतं नस। की आपण कसे बोलतोय काय बोलतोय ते आपल्याला कठीण जात नाही त्यामुळे आणि पहिली गोष्ट म्हणजे माझे वडील नेव्हीमध्ये होते त्यामुळे आमचा फिरतीचा जॉब म्हणजे आम्ही सगळीकडे फिरायचो ऍक्च्युली तर माझ्या बालपणात आम्ही विशाखापट्टणमला होतो तेव्हा मला तेलगू यायच उत्तम तेलगू यायच मग आम्ही हैदराबाद कठीण है भाषा आहे पण कारण मी त्यांच्याच बरोबर असायची ना तेलुगू लोकांबरोबरच माझा वावर असायचा त्यामुळे मी शिकले पिकअप केलं लहानपणी आपण करतो, करतो। आणि पिकअप जरा लवकर yes. मग हिंदी आणि मग मुंबईला आल्यानंतर मग एकदम खूप अगदी पक्की मराठी शिवाजी शिवाजी पार्क त्यामुळे तर ते मराठी एक्झॅक्टली सुरभीमध्ये आम्ही पाहायचो की तुम्ही खूप सारी पत्र अशी आजूबाजूला पडलेली असेल तुम्ही ती एक एक घेऊन वाचायतात लोकांशी संवाद साधायचा आणि जे काही असे किस्से आहेत काही अशा आठवणी जे तुम्हाला इथे शेअर करावेश वाटतील इनफॅक्ट मी म्हणेन की आज मला कितीतरी अशी लोक भेटतात जे म्हणतात तुम्ही आमचं पत्रच वाचलं नाही आम्ही तुम्हाला पत्र लिहायचो तुम्ही आम्हाला कधीच विनर केलं नाही म्हटलं हो ते घंगळा असायचं त्याच्यातली पत्र आम्ही मिक्स करून जे म्हणजे एक लॉटरी टाईप होतं ते माहित ना त्याच्यात ता, काय आमचा हात नव्हता काही वेगळा पण त्या काळात डेफिनेटली रक्तानी लिहिलेलं पत्र वगैरे म्हणजे मी राजेश खन्नांबद्दल वगैरे असं ऐकलं होतं की बायका त्यांना पत्रात म्हणजे आपल्या रक्ताचं पत्र वगैरे पाठवायच्या तसं मलाही मिळालेलं नाही आहे आणि त्यामुळे मी म्हणजे ते मिळालं तेव्हा मला ना खूप असं वाटलं की हे काय हे काहीतरी वेड्यासारखं वेड आहे की कोण कोड़, कोणीतरी इतकं तुम्हाला आवडतं की तुम्ही स्वतःच्या रक्तानी पत्र वगैरे लिहिता हे मला कधीही स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं <laughs> <laughs> की माझ्या आयुष्यात असं काही घडेल पण ते सुरभीमुळे ते uh, मला अनुभवायला मिळालं